श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. आणि आज मी बनवणार आहे केळांचे चिप्स. बाहेर छान मस्त थंडा मोसम आहे आणि आता वाजले आहे दुपारचे अडीच वाजलेले आहे. तर मग मी बसलेले आहे केळं घेऊन. तर बघा याची साल मस्त साल काढून घेत आहे आणि असे पाण्यात टाका, नाही तर ते कच्च्या केळ्यांना दूध चिकट राहतात, हाताला वगैरे चिपकते. तर मी असे पाण्यात टाकून घेतलेले आहे थोडा वेळ. तर आणि वाटीमध्ये बघा मी इथे पाणी आणि हळद आणि मीठ घेऊन घेतलेलं आहे. तर बघ इथे साईडला तेल मी मांडून घेतलेलं आहे. मस्त चिप्स करणार आहे आज मी केळांचं. आणि हे केळं मला दिले होते माझ्या शेजारच्या वहिनीनी, त्यांच्या घरी लग्न असल्यामुळे काय झालं तर त्यांनी केळाचं झाड होतं ते ते तोडलं, तर त्याच्यामुळे खूप सारे केळं होते. ते त्यांनी मला दोन तीन किलो केळं दिले, हिरवे केळं आहेत. तर मग म्हटलं काय करणार, तर मस्त स्नॅक्स बनवूया म्हटलं. आता दुपारचा टाईम आहे, तर मस्त केळांची मस्त बघा चिप्स पाडत आहे मी. आणि डायरेक्ट म्हणजे असं तेलामध्ये गरम झालेलं आहे तेल, तर माझ्याकडे अशी चिप्स पाडणी होती, तर त्याच्यामुळे मग मस्त डायरेक्ट मी तेलामध्ये पाडून घेत आहे. तेलामध्ये पाडल्याने काय होणार, व्यवस्थित म्हणजे फ्राय होतात, चिपकत नाही एकमेकाला, चिपक चिपकणार नाही ते. आणि ते काय होत आहे माहिती आहे का, गॅस कमी केलेली आहे मी, कारण की म्हणजे शेक हो येत होती, हातावर शेक येत होती गरम, तर त्याच्यामुळे मी पण चिप्स पाडून झाल्यानंतर काय करा, गॅसचा पॉवर वाढवून द्या, कारण की कमी पॉवरवर आपण कितपर्यंत शिजवणार आहे, तर गॅसचा पॉवर तुम्ही जास्त करून घ्या. तर बघा आता ही आपले चिप्स होत आहे. तर सा सा साईडला मी लंबेवाले चिप्स पण पाडून घेते. आणि लंबेवाले चिप्स काय होते ते तेलात नाही पाडता येत आहे, तर मी म्हटलं एखाद्या एका प्लेटामध्येच पाडून घेते. तुम्हाला शक्य होणार तर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये पाडून घ्या. तर बघा आणि विविध आकाराचे मी जे आकार येत आहे त्या आकाराचे चिप्स बनवून घेत आहे. तर बघा छान मस्त केळं होती आणि ही केळं पिकल्यानंतर खूप गोड लागतात. पण त्यांना त्यांच्या घरी लग्न असल्यामुळे त्यांना साफसफाई क करायची आहे म्हणून ते सगळं क्लीन केलं त्यांनी, म्हणून कच्चीच केळं तोडून टाकले त्यांनी आणि मला दिले त्यांनी.
तर thank you वहिनी. <laughs> तर बघू शकता. आणि चिप्स इतके टेस्टी झाले होते की खूप टेस्टी झाले होते. आणि मुलींना तर आणि मम्मी पुन्हा बनवतो, माझ्याकडे आणखीन केळं ठेवले आहे, तर मी त्यांचेसुद्धा चिप्स नाही तर भाजी बनवणार आहे. तर इथे बघा, आता मी थोडासा गॅसचा पॉवर वाढवला वाढवलेला आहे आणि चिप्स बघा थोडं होत आले आणि थोडा वेळ लागतो केळांचे चिप्सवाला. आलूचे पटकन होतात पण केळाचे व्हायला वेळ लागतो. तर बघा इथे मी थोडं थोडं पाणी टाकून घेत आहे, मिठाचं आणि हळदीचं जे पाणी बनवलं होतं, कारण की असं टाकल्याने काय होते चिप्सला थोडासा खारवटपणा येते आणि थोडासा हम हळदीचा कलर पण येतो. आणि स्पेशली काय होते, वरतून तुम्ही जेव्हा काढता त्याला मीठ टाकायची आवश्यकता पडत नाही. आणि हे ट्रिक्स तुम्ही वापरून बघा, खरंच खूप टेस्टी लागतात केळाचे चिप्स. तर बघा इथे दुसरासुद्धा बॅच टाकून घेतलेला आहे मी. तर जे आकाराचे होत आहे मी त्या आकाराचे बनवत आहे वे वेगवेगळे. खाण्यामध्ये खूप टेस्टी बनले आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा ह्याप्रमाणे. आणि इथे बघा आपले चिप्स तयार झालेले आहे आणि बघा कलर किती सुंदर आलेला आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे छान मस्त. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि नंतर चिप्स वगैरे खाऊन झालं तर बघा तीन वाजले आहे, तीन साडेतीन वाजले आहे जवळपास. आणि बघा इतकं आभाळ आणि इतकं पाणी सुरू आहे, पूर्ण मोसम असं वाटतच नाही आहे. हा एप्रिल महिना सुरू आहे, तर एप्रिल महिना वाटतच नाही, असं वाटत आहे की पावसाळाच सुरू झालेला आहे. बघू शकता तुम्ही इतकं पाणी येत होता, धो धो पाणी, एक दिवस नाही जात तर पाणी सुरू, एक दिवस नाही जात तर पाणी सुरू. तर पाण्याचं तर आकातच आहे. बघा तुम्ही पाणी बघा, असं वाटत आहे की पावसाळा सुरू आहे, किती पाणी सुरू आहे बघा. आणि एप्रिल महिन्याचा मधा एप्रिल महिन्याचे म्हणजे पंधरा दिवस झालेले आहे. तर बघा इथे माझे छोटे छोटे झाडांना मस्त पाणी भेटून गेलेले आहे मस्त. आणि झाडांना पावसाचं पाणी म्हणजे एक अमृतसारखंच राहते, त्यांना नवीन जीवन भेटतो असं राहते. तर मी सगळे झाडं जे बाकीचे खिडकीवरचे वगैरे सगळे अंदरचे झाडं मी पायरीवर आणून ठेवले की जेणेकरून त्यांना पावसाचं पाणी मिळणार. तर बघा असं छोटूसं माझं गार्डन आहे, छोटूसं झाडं आहे आणि उन्हाळ्यात तर थोडेसे थोडंफार तर झाडं चिमतातच. तर बघा आणि झाडांना उन्हाळ्यात डेली पाणी घाला. आणि मी एक बाल्टीसुद्धा बाहेर मांडून दिली ती मोठीवाली की जेणेकरून पावसाचं पाणी त्याच्यात भरणार, कारण की पाऊस खूप आलेला होता. त्याच्यामुळे बघू शकता मी बाल्टीसुद्धा ठेवलेली आहे तिथे ब्लॅक कलरची, पाण्यासाठी बाल्टी भरलेली आहे. आणि बाकीचीसुद्धा झाडं मी अशी बाहेर काढलेले आहे की त्यांना पावसाचं पाणी भेटणार. आणि जे झाडावर धूळ राहते ते सुद्धा निघून जाते आणि पानावरची धूळ निघाली तर ते ऑक्सिजन खूप व्यवस्थित घेतात झाडं. धूळ असली तर ऑक्सिजन त्यांनाही नाही भेटत आणि पान असं चिमून जाते, गळून जाते. आणि हा बघा माझा नारळाचा झाड किती ग्रो करत आहे, कारण की मी आतमध्ये काळी माती टाकलेली आहे आणि छान ग्रो करत आहे. आणि म्हणजे जडा चांगल्या नारळाने जडा चांगल्या पकडल्या तेव्हाच ग्रो होत आहे. जुनी पानं आता पिवळसर होत आहे, नवीन पानं हिरवे होत आहे. आणि माझ्या मनी प्लांटचा झाडसुद्धा बघू शकता किती ग्रीन आहे, कारण की मी डेली पाणी टाकते. आणि इथे आलेलं आहे माझं पार्सल, तर मी किचनसाठी एक स्टोरेज बनव ऑर्गेनायझर बोलवलेलं आहे, ही रॅक. तर ही चायपत्ती वगैरे काही काही म्हणजे आपलं किचनचं काउंटर आहे त्याच्यावर ठेवासाठी बोलवलेलं आहे. आणि खूप छान मिळालेली आहे मला ही रॅक. आणि ही रॅक झालेली आहे माझी तीनशे रुपयाची, मी मिशोवरून बोलवलेली आहे आणि खूप छान क्वालिटी आहे आणि खूप मस्त दिसत आहे. मला तर फार आवडली. हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे घनोले. कोणी शेंगोळे म्हणतात, कोणी घनोले म्हणतात, तर कणकीचे राहते, तर ते बनवणार आहे. तर चला झटपट तुम्हाला दाखवते. तर इथे बघा कांदा आणि लसूण मी कापून घेतलेले आहे, टोमॅटो आणि हिरवा आपला मस्त सांबार भेटलेला आहे छान आणि सुगंधही खूप छान आहे. आणि इथे बनवून घेतलेले आहे कणकीचे शेंगोळे. कणिकमध्ये मी टाकलं होतं तिखट, मीठ, थोडा जिरा आणि हळद टाकली होती. तर अशाप्रमाणे बनवून घेतलेले आहे आणि माझ्या मुलींनी बनवलेले आहे म्हणून छोटे छोटे आहे, तर असं बनवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि फार टेस्टी लागते, खूपच मस्त लागते आणि हेल्दीसुद्धा आहे. भाजी पोळीच्या ऐवजी तुम्ही एखाद्या वेळेस असंही करू शकता छान मस्त. तर झालेला आहे. इथे गंज मी मोठा गंज घेतलेला आहे, कारण की थोडं उकळी येते तर पाणी बाहेर येते, तर त्याच्यामुळे मस्त शिजल्या पाहिजे म्हणून थोडा मोठा गंज घ्या. तर असा मस्त मोठा गंज घेतलेला आहे, बघू शकता. तर इथे बघा तेल तापलेलं आहे, छान गरम झालेलं आहे तेल. आणि याच्यात आता टाकणार आहे मी जिरा मोहरी, <coughs> जिरा मोहरी टाकणार आहे. आणि बघा मोहरी छान तडतडली की याच्यात टाकणार आहे आपण आपण टाकणार आहे याच्यात जिरा, जिरा टाकलेला आहे. आणि आता छान दोन्ही तडतडले की याच्यात आपण कांदा लसूण टाकूया. इथे छान कांदा लसूण टाकून घेतलेला आहे आणि छान ब्राऊन होतपर्यंत मस्त भाजून घ्या. आणि छान बारीक कांदा वगैरे कापा, कसं छान वाटते बारीक कांदा वगैरे. तर बारीक कांदा कापून घेतलेला आहे मी.
आणि आता हे ब्राऊन झाल्यावर याच्यात टमाटर टाकणार. याच्यात मी अद्रक लसूणचा पेस्टसुद्धा टाकून घेतलेला आहे आणि टमाटर टाकलेला आहे. हा वाला पेस्ट टाकलेला आहे मी, तर टाकून घेतलेला आहे. तो छान याला मस्त मॅश करते. तर इथे बघा मी ला तिखट घेतलेला आहे, तिखट घेतलेला आहे चार चम्मच, मीठ घेतलेला आहे चवीनुसार, एक चम्मच कसुरी मेथी, दोन चम्मच हळद, कारण की हळद थोडीशी माझी फिकी आहे. आणि इथे घेतलेला आहे आपला गरम मसाला, गरम मसाला घेतलेला आहे. आता याला छान मस्त फिरून घेते. तर बघा मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पाणी छान उकळी आल्यावर मग मी आपले जे कणकीचे बनवले आहे फळं ते टाकणार आहे. आणि याच्यामध्ये तिखट वगैरे टाकायच्या अगोदर एक म्हणजे एक लक्षात द्या की जेव्हा आपण कणिक मळत होतो तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण तिखट, हळद, मीठ टाकलेलं होतं. तर त्या तो अं अंदाज घेऊन तुम्ही ह्या मसाल्यामध्ये तिखट वगैरे टाकाल. आणि आता याला उकळी आल्यावर आपण ते सगळं याच्यात टाकून देऊया. तर इथे बघा पाण्याला उकळी आलेली आहे ना. आता इथे आपण घनोले टाकून देऊ, घनोले टाकून देऊया. एक एक करून टाकू कारण की चिप चिपकलं नाही पाहिजे. तर मी टाकून घेते पूर्ण, दाखवते तुम्हाला. तर इथे बघा पूर्ण टाकून घेतलेलं आहे मी आणि तुम्हाला एवढं पाणी दिसत असणार, तो तर शिजे शिजतपर्यंत तो पाणी पूर्ण आटून जातो आणि रसासुद्धा गाढा येतो. आणि रसा गाढा यासाठी तुम्ही थोडंसं याच्यात कणकीचं पीठ टाकू शकता, सॉरी गव्हाचं पीठ टाकू शकता. तर असं बघा. आणि हे जे तुम्हाला चिपकले वगैरे दिसत आहे ना ते आपोआप निघून जातात, त्याचा काही हे नाही आहे लुकआउट. तर बघू शकता आता मस्त. आणि गॅस जास्त पॉवरवरच ठेवा, जिथपर्यंत उकळी नाही येणार तिथपर्यंत गॅस पॉवरवरच ठेवा. म्हणजे पॉवरवरच केलेला आहे मी. आणि छान मस्त आता याच्यात सांबार टाकून घेते, मस्त सांबार टाकून घेते आणि छान उकळी आल्यावर याला मग मी सर्व करते, मग तुम्हाला दाखवते छान. बघा आपले घनोले रेडी आहे मस्त. आणि थोडा रसा मी पातळच ठेवला आहे कारण की मग ते राहून नाही का रसा गाढा येतो. तर मस्त पैकी असं तयार झालेले आहे.